The news line, अचूक वेधक.
माणसं राहतात. पाणी ड्रेनेज मिक्स होतं पाय पिण्याच्या पाण्यात, पण घरटी माणसं आजार आहेत. हां, आता पाण्याच्या बाटल्या आणल्या जातात. दहा वेळा निवेदन दिलेलं आहे, त्याचा काहीच फरक पडलेला नाही.
अष्टविनायक कॉलनीतील नागरी समस्या सोडवणुकीसाठी नागरिकांची कराड नगर परिषदेत धाव. शिवसेना शहरप्रमुख राजेंद्र माने यांच्या नेतृत्वाखाली दिले नगर प्रशासनास निवेदन. सांडपाणी व मैला मिश्रित पाणी आणि पिण्याच्या पाण्याच्या पाईपची गळती होऊ लागल्याने अष्टविनायक कॉलनीतील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून रोगराई पसरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तसेच कॉलनीतील रस्त्यांकडे देखील दुर्लक्ष होत असल्याने रस्त्यांचे कामे देखील प्रलंबित आहेत. सदर प्रश्नावरून आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी कराड नगर परिषद प्रशासनास लेखी व तोंडी पत्रव्यवहार करून देखील त्याकडे दुर्लक्ष झाल्याने अष्टविनायक कॉलनीतील संतप्त रहिवाशांनी शिवसेना कराड शहर प्रमुख राजेंद्र माने व तेथील रहिवासी मधुकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली कराड नगर परिषदेच्या उपमुख्याधिकारी सुविधा पाटील व अभियंता ए आर पवार यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी अष्टविनायक कॉलनीतील पन्नासहून अधिक रहिवासी तसेच शिवसैनिक प्रदीप घारगे, संदीप थोरोडे व सामाजिक संस्था संस्थेचे आनंदराव लादे उपस्थित होते.
मार्ग काढावा आणि त्यांचे लोकांचा आक्रोश.
झाली.
ड्रेनेजचं काम एवढे दिवस अपुरं का राहिले का? चार पाच वर्ष झालं ते ड्रेनेज.
काय लय मॅडम नवीन आले, आता चार्ज घेतलाय, पहिला दिवस आहे त्यांचा.
प्रॉब्लेम हा नाही नाही असं बोललं का?
नाही नाही, तसं नाही. काय झालं, एक मिनिट, एक मिनिट, पवार साहेब, एक मिनिट, एक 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 मिनिट.
प्रॉब्लेम कसा आहे माहिती आहे का मेहरबान?
आपल्या पण काय चुका असतील तर ते सांगतील.
बेसिकली हो, त्यांचं चुकतंय म्हणून सांगतो.
एक मिनिट. हा, सांगा ना, सांगा सांगा.
बेसिकली तिथं नगरपालिकेने ड्रेनेज लाईन टाकलेली आहे, परंतु पुढं पंपिंग स्टेशन क्रमांक सात झालं नसल्यामुळे त्या लाईन्स तशा डेड आहेत. परंतु दुर्दैवानं ह्या सर्व आधी नागरिकांनी तिथल्या, आता व्यक्तिगत नाव मी कोणाचं घेत नाही, कोण मलाही माहीत नाही, तिथल्या लोकांनी काय केलं आहे की ती ड्रेनेज लाईन चालू नसताना बरं का ती त्याला संडासचं पाणी सगळं महिला जोडलं, मग तिचं तोंड पण बंद आहे हो पुढं, पण ते आज सगळं तुंबलेलं असतं. तर आज सिस्टीम माझी वितरण नलिका सगळ्या भरल्या, चेंबर भरल्या, पाणी पण कडेनं कुठं तर पाणी लाईन गेलेली असते, पण कुठंतरी बरं काय लिकेज असतो त्या फ्रीवेलमध्ये, कुठंतरी ते लिकेज असतं आणि त्यातनं ते पाणी कुठंतरी एकमेकात मिक्स होत असतं.
आता हे तुम्ही मग ह्याचं उत्तर काय? तर पंपिंग स्टेशन क्रमांक सा हां सा चालू आता आता मंत्रालयातील मिटिंग आहे, त्या ते शंभर कोटीची स्कीम गेली आहे, त्या आठवड्यात बहुतेक ते मंजूर होऊन येईल.
पुढचं चालू करणार. टेंडर
<clears throat> पण ते मंजूर होऊन येणार, त्याला टेंडर आणि त्याला काम व्हायला वेळ लागतो.
कृषी
नाही, माझं पूर्ण बोलू दे, मग तुम्ही बोला.
त्यांचं पूर्ण होऊ द्या, त्यांचं पूर्ण होऊ द्या.
साहेबांना बोलले.
मग आता ह्याच्यावर उपाय काय? तर आता पा जिथं पाण्याचं लिकेज आहे ते आता हां लिकेज काढायचं आम्ही बघतो, लिकेज काढतो, त्याच्यावर शंभर टक्के प्रश्न सुटेल असं नाही, आणि कुठं दुसरं लिकेज त्यात ते घुसेल.
लिकेज काढणे. नाही नाही, प्रयत्न तर करा चालू.
प्रयत्न तर आम्ही करतोय, पण हां हा एक लिकेज आम्ही काढून घेतोय.
पहिला लिकेज काढून घ्या.
पण माझी विनंती आहे सगळ्यांना, तुमच्यामार्फत सगळ्या नागरिकांना विनंती की तुमचं जे जोडलेलं ड्रेनेज कनेक्शन आहे ते तात्पुरतं थांबवा, तुमचे सेप्टिक टँक चालू ठेवा.
The news line, अचूक वेधक.